शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Ganesh Wandare. स्वागत आहे सर्वांचं आजच्या या शेतीविषयक नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, कापूस पिकाची लागवड करून आज जवळपास दोन महिने झालेले आहेत. काही ठिकाणी सत्तर दिवस, पंच्याहत्तर दिवस ते ऐंशी दिवसही झालेले आपल्याला पाहायला मिळतात. शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने आपण कापूस पिकाची लागवड करत असताना कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, खत व्यवस्थापन करत असताना बागायती कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना बेसल डोसच्या माध्यमातून खत व्यवस्थापन, त्याचबरोबर ड्रिपच्या माध्यमातून खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, या संदर्भ याच संदर्भामध्ये शेतकरी बंधूंनो आज आपण या, या ठिकाणी चर्चा करणार आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, त्याचबरोबर आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना प्रामुख्याने आपल्याला नत्र, स्फुरद व पालास याच्या मात्रा साठ तीस तीस म्हणजे साठ किलो नत्र, तीस किलो स्फुरद आणि तीस किलो पालास एवढ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मात्रा जाणं गरजेचं आहे. या जे काही मात्रा आहेत ह्याच या मात्रा Indian Council of Agriculture Research म्हणजेच I C आरनं ठरवून दिलेल्या मात्रा आहेत. या मात्रेच्या किंवा एन पी के या रेशोच्या माध्यमातून जर आपण कापूस पिकाला खत व्यवस्थापन केलं तर अधिक प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कापूस पिकाचं उत्पन्न झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने कापूस पिकाला बागायतीमध्ये बेसल डोस फक्त जे काही तीन बेसल डोसच्या माध्यमातून आपण एन पी के रेशो पूर्ण करणार आहे आणि नंतर आपण ड्रिपच्या माध्यमातून वेगळं तुम्हाला शेड्यूल त्या ठिकाणी सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने सुरुवातीला म्हणजे पहिल्या वेळेस आपण काही शेतकऱ्यांकडे बागायती कापूस असूनही त्यांच्याकडे ड्रिपची सुविधा नसते. मग अशा शेतकऱ्यांनी फर्टिगेशन करत असताना किंवा त्या ठिकाणी सॉरी खत व्यवस्थापन करत असताना कशा पद्धतीने केलं पाहिजे, तर तीन बेसल डोसच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी व्यवस्थापन करणार आहे. प्रामुख्याने पहिला बेसल डोस जे आपण देतो म्हणजे कापूस पिकाची लागवड करत असताना शेतकरी बंधूंनो, त्यामध्ये आपल्याला युरिया पन्नास किलो पन्नास किलो एस एस पी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट शंभर किलो व पोटॅश पंधरा किलो एवढ्या मात्रा पहिल्या बेसल डोसमध्ये जाणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही अठरा सेहेचाळीस झिरो त्या ठिकाणी घेऊ शकता पस्तीस किलो. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर दुसरा बेसल डोस यामध्ये तीस ते चाळीस दिवसांनी आपल्याला द्यायचा आहे. त्यामध्ये चोवीस चोवीस झिरो पन्नास किलो, पोटॅश वीस किलो, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो आणि मायक्रोन्युट्रिएंट जे काही ग्रॅन्युलमध्ये येतं ते दहा किलो एवढं जाणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, चोवीस चोवीस झिरो घ्यायचं नसेल, महाग असेल किंवा उपलब्ध होत नसेल तर आपण त्या ठिकाणी बारा बत्तीस सोळा पन्नास किलो एवढ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी घेऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर तिसरा बेसल डोस जो की आपल्याला साठ साठ ते सत्तर दिवसाच्या अंतरामध्ये द्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला आठ एकवीस एकवीस पन्नास किलो, युरिया पंधरा किलो, कॅल्शियम नायट्रेट त्या ठिकाणी दहा किलो आणि बोरॉन दोन किलो एवढ्या मात्रा जाणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, आठ एकवीस एकवीस महाग असेल, उपलब्ध होत नसेल किंवा तुम्हाला द्यायचं नसेल तर याच्या तुम्हाला पर्याय सांगतो, नऊ चोवीस चोवीस पन्नास किलो एवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही त्या ठिकाणी कापूस पिकाला त्या ठिकाणी देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, हे जे काही शेड्यूल सांगितलं आपण बागायती कापूस पिकाला फक्त बेसल डोसच्या माध्यमातून. आता पुढचं जे काही शेड्यूल सांगणार आहे ते कापूस पिकाला ड्रिपच्या माध्यमातून म्हणजे फर्टिगेशन आपण त्या ठिकाणी काही शेतकरी करत असतात. काही शेतकऱ्यांकडे ड्रिपची व्यवस्था त्या ठिकाणी असते. तर मग अशा शेतकऱ्यांनी ज्यावेळेस कापूस लागवड आपण करत असतो त्यावेळेस बेसल डोस युरिया पन्नास किलो, सिंगल सुपर फॉस्फेट एकशे पंचवीस किलो, पोटॅश पन्नास किलो आणि सल्फर नव्वद टक्क्यावर जे काही येतं ते दहा किलो असा बेसल डोस त्या ठिकाणी आपण घ्यायचा आहे. सिंगल सुपर फॉस्फेट जर आपल्याला अवेलेबल होत नसेल किंवा महाग असेल तर आपल्याला जर दुसरं त्याला पर्याय सांगतो, अठरा सेहेचाळीस झिरो पन्नास किलो तुम्ही एस एस पीच्या ऐवजी देऊ शकता. आता शेतकरी बंधूंनो, हा झाला पहिलाच बेसल डोस. आता इथून पुढच्या जे काही मात्रा आहेत आपल्याला पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या पासून आपण फर्टिगेशन म्हणजे ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकतो. तर त्या मात्रा कुठल्या द्यायच्या, तर तीन एकोणीस पाच किलो, बारा एकसष्ट झिरो पाच किलो पाच ते सहा दिवसाच्या अंतराने द्यायचं. म्हणजे तीन एकोणीस पाच किलो आपण दिलं तर तिथून पुढे पाच ते सहा दिवसाच्या अंतराने आपल्याला बारा एकसष्ट झिरो पाच किलो द्यायचे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, लागवडनंतर पंचवीस ते पन्नास दिवसांनी आपल्याला तेरा चाळीस तेरा पाच किलो आणि बारा एकसष्ट झिरो पाच किलो पाच ते सात दिवसाच्या अंतरानं त्या ठिकाणी कापूस पिकाला फर्टिगेशन म्हणजे ड्रिपच्या माध्यमातून सोडायचे. लागवडनंतर पन्नास ते सत्तर दिवसांनी म्हणजे वाढीची अवस्था आणि या ठिकाणी फुलधारीची अवस्था, फुलधारणेची अवस्था आहे. या अवस्थेमध्ये आपल्याला तेरा चाळीस तेरा पाच किलो आणि बारा एकसष्ट झिरो पाच किलो पाच ते सात दिवसाच्या अंतराने त्या कापूस पिकाला द्यायचे. शेतकरी बंधूंनो, यानंतर लागवडनंतर सत्तर ते शंभर दिवसापर्यंत आपण वाढीची अवस्था, फुलधारणा अवस्था आणि पाते परिपक्वताची अवस्था असते. याच्यामध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीस पाच किलो आणि तेरा चाळीस तेरा पाच किलो असं पाच ते सात दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी कापूस पिकाला ड्रिपच्या माध्यमातून सोडायचे. त्याचबरोबर लागवडनंतर शंभर दिवसापर्यंत ते एकशे वीस दिवसापर्यंत आपण तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो आणि झिरो बावन्न चौतीस पाच किलो पाच ते सात दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी कापूस पिकाला देऊ शकतो. त्यानंतर शेतकरी म्हणून लागवडनंतर एकशे वीस दिवसांच्या पुढे म्हणजे ज्यावेळेस बोंड परिपक्वताची जी काय अवस्था असते त्यावेळेस झिरो झिरो पन्नास पाच किलो आणि पोटॅशियम शोनाईट पाच किलो पाच ते सात दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी सोडायचे. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आपल्याला प्रत्येकी पंधरा दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी सोडायचे. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट पाच किलो आणि बोरॉन एक किलो आपल्याला वाढीची अवस्था, फुलधारणा अवस्था आणि बोंड अवस्था याच्यामध्ये तीन वेळेस तीन टप्प्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट पाच किलो आणि बोरॉन एक किलो असं तीन वेळेस सोडायचे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, जे काही मायक्रोन्युट्रिएंट येतं ते पाचशे ग्रॅम किंवा एक लिटर आपल्याला तीन वेळेस म्हणजेच फुलधारणा असेल, वाढीची अवस्था असेल आणि बोंड परिपक्वता असेल यावेळेस तिन्ही अवस्थेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी सोडावं लागणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं दोन्ही कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन म्हणजेच बेसल डोसच्या माध्यमातून आणि ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. शेतकरी बंधूंनो, या पद्धतीचं जर आपण नियोजन केलं तर कापूस पिकामध्ये अधिक प्रमाणामध्ये आपल्याला उत्पन्न झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेतकरी बांधवाला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.